नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मध्ये मनपूर्वक स्वागत. आज आमच्याकडे गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे आणि ह्याच मुहूर्तावर मी ठरवलं आहे की आपण GKची प्लेलिस्ट सुरुवात करणार आहोत आणि त्यातला पहिला व्हिडिओ हा गणपती बाप्पांच्या नावांचा असणार आहे. बघा, बऱ्याचशा मुलांना, काही मोठ्यांनाही अष्टविनायकातल्या 8 गणपतींची नावं माहीत नसतात, तर ती मुलांना जरूर माहीत असावी. त्यांचं ठिकाण, स्थान, कोणत्या स्थानावर ते गणपती आहेत, कोणत्या जिल्ह्यात आहे ते त्यांना माहीत असावं आणि त्यासाठीच हा मी पहिला व्हिडिओ GKचा बनवणार आहे गणपतीच्या अष्टविनायकांच्या 8 नावांचा, आणि त्यासाठी आपल्याला वेदांत हेल्प करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो तो मला नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद. आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद.
हाय, मी वेदांत. आज मी तुम्हाला अष्टविनायकाची 8 नावं सांगणार आहे.
पहिला गणपती गाव, जिल्हा, दुसरा गणपती गाव, जिल्हा, तिसरा गणपती गाव, जिल्हा,
मोरेश्वर, मोरगाव, पुणे. चिंतामणी, थेऊर, पुणे. सिद्धिविनायक, सिद्धटेक, अहमदनगर.
Very good. चौथा गणपती
महागणपती,
गाव,
रांजणगाव, पुणे.
जिल्हा, पाचवा गणपती गाव,
विघ्नेश्वर, ओझर,
जिल्हा,
जिल्हा पुणे.
सहावा गणपती
सहावा गणपती गिरिजात्मज,
गाव,
गाव लेण्याद्री,
जिल्हा,
पुणे.
सातवा गणपती गाव, जिल्हा,
वरद विनायक, महाड, रायगड.
आठवा गणपती
बल्लाळेश्वर, पाली
गाव आणि जिल्हा,
रायगड.
Very good.